ठाण्यातील सुप्रसिद्ध मधुर छायागीत मंचातर्फे सुरांच्या सम्राटाला अर्थात महान गायक मोहम्मद रफी यांना त्यांच्या 44व्या स्मृतिदिनानिमित्त सांगीतिक आदरांजली वाहण्यात आली. मधुर छायागीत मंचाच्या सुमधुर आणि सुरेल गायकांच्या समूहाने सहयोग मंदिर येथे हा कार्यक्रम आयोजित केला होता. विश्वजित ठाणेकर आणि मनीषा ठाणेकर निर्मित या सुंदर कार्यक्रमाला गायक लेखक जयंत घेगडमल यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या अविस्मरणीय कार्यक्रमाला ठाण्याच्या सुप्रसिद्ध अशा ब्रह्मांड कट्ट्याचे संस्थापक आणि सर्वप्रिय जनसेवक राजेश जाधव तसेच स्वराली म्युझिक ग्रुपचे संस्थापक किशोर पराड आणि वैशाली पराड तसेच आवाज सुरोकीचे संस्थापक संदीप शेलार आणि इतर अनेक मान्यवरांनी विशेष सन्माननीय उपस्थिती दर्शवली.
जॉन जानी जनार्दन तररम पम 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 पम, जॉन जानी जनार्दन तररम पम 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 पम. साहिब ने बुलवाया, हाजिर हूँ मैं आया, हूँ यारों का मैं यार, दुश्मनों का दुश्मन, दे धनाधन जॉन जानी जनार्दन.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.